नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. उद्या पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धेचा प्रारंभ. तसंच चोवीस तारखेपासूनच ऑलिम्पिक स्पर्धेतील काही खेळांचे सामने सुरू झालेले आहेत, पण अधिकृत उद्घाटन उद्या होणार आहे. भारतीय वेळेनुसार रात्री अकरा वाजता आपणाला उद्घाटन सोहळा पाहता येईल. भारताचे एकशे सतरा खेळाडूंची टीम या स्पर्धेत सहभागी होणार असून त्यात जलतरण असेल, ॲथलेटिक असेल, हॉकी, टेनिस, बॅडमिंटन, कुस्ती आदी स्पर्धेत आपले भारतीय खेळाडू उतरणार आहे. भारतीय खेळाडूंना तशाच इतर प्रगत देशासारख्या खेळाची तयारी करण्यासाठी सुखसुविधा आणि पैसाही मिळत नाही. त्यामुळं एवढ्या जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या भारतातील भारताला पदकाच्या बाबतीत मात्र फार तळाला राहावं लागतं. यासाठी क्रीडा क्षेत्राकडे केंद्र सरकारने आणि त्या त्या राज्यांनी योग्य असं लक्ष देणं गरजेचं आहे. आता या ऑलिम्पिक स्पर्धेत भारत किती पदक पदकं मिळवतो आणि आपला तिरंगा कसा फडकवत ठेवतो याकडं आपणास पाहू पाहतच राहावं लागणार आहे. इकडे श्रीलंकेत महिलांचा आशिया टी ट्वेंटी चषक स्पर्धे स्पर्धा सुरू आहे. पहिल्या साखळीतील चारही सामने भारतीय संघाने जिंकले आहे आणि त्यामुळं भारतीय संघ उपांत्य फेरीत पोहोचला आहे. उपांत्य फेरीत भारत अशीच कामगिरी दाखवेल आणि शक्यतो महिलांचा हा आशिया कप भारत जिंकेल असंच एकंदरीत चित्र दिसतंय. त्यामुळं या स्पर्धेकडे पण आपणा सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. दुसरं, श्रीलंकेविरुद्ध टी ट्वेंटी आणि वन डे क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी भारतीय संघ नुकताच तेथे दाखल झाला आहे आणि त्या या स्पर्धे टी ट्वेंटीसाठी <clears throat> Suryanarayan या यादव हा कप्तान असणार आहे, तर वन डेसाठी रोहित शर्मा हाच कप आपला भारतीय संघाचा कप्तान असणार आहे. अनेक नव्या खेळाडू नवख्या खेळाडूंनाही या स्पर्धेसाठी भारतीय क्रिकेट बोर्डानं निवडलेलं आहे आणि त्यांची कामगिरी कशी होते, ते आपला खेळाची गुणवत्ता कशी दाखवतात हे बघणंही औत्सुक्याचं असणार आहे. एकंदरीत हा पंधरवाडा क्रीडांगणावर भारतीय भारतांचा भारतीय खेळाडूंचा बोलबाला आपणाला पाह पाहावयास मिळणार आहे आणि आपलं सर्वांचं लक्ष पण तिकडंच असणार आहे. हॉकीमध्ये आपण ऑलिम्पिकमध्ये असंख्य प सुवर्णपदकं मिळवली आहे. याही वर्षी हॉकीमध्ये भारतीय संघाला सुवर्णपदक मिळावं अशी सर्वांची अपेक्षा असणार आहे. तसा ऑलिम्पिकचा खेळ ग्रीसमधून सुरू झाला आणि तो जगभर हे झाला. जगभरातील एक ना एक देशाचे खेळाडू या स्पर्धेत भाग घेत असतात आणि तिथं आज पॅरिसमध्ये जी स्पर्धा होत आहे, दहा हजाराच्या वर सर्व देशांचे मिळून खेळाडू या स्पर्धेत भाग घेताना आपणाला पाहावयास मिळणार. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.